नमस्कार, मी विनोद बाहेकर. मित्रांनो, MBBS, BDS, BMS, BHMS या ज्या काय ऍडमिशन होतात तर त्यासाठी लागणारं जे migration certificate आहे, थोडक्यात ज्यावेळेस आपल्याला अलॉटमेंट होते आणि कॉलेजचं PDF आपल्यापर्यंत येतं आणि त्यामध्ये if ॲप्लिकेबलमध्ये migration certificate असतं, बाकीचे पण असतात पण मायग्रेशन सुद्धा असतं. आता migration certificate जर तुमच्याकडे नसेल तर तुमची ऍडमिशन कॅन्सल सुद्धा होऊ शकते. काही एक्झाम्पल दाखवतोय कॉलेजेसचे की ज्यांच्या PDF मध्ये migration certificate आहे का, तर हे आपण बघूया. तर सुरुवातीला तर YMT आयुर्वेदिक कॉलेज मुंबईचं जे आहे BMSचं, तर या कॉलेजमध्ये जर आपण लिस्ट ऑफ डॉक्युमेंट जर बघितली तर तुम्हाला सुरुवातीला तर 11 पर्यंत जे डॉक्युमेंट्स आहेत की जे तुमचे तयार असतील. कारण आता जर समजा हे मेडिकल फिटनेस सध्या तुमचं काढायचं राहिला असेल, कारण आज व्हिडिओ मी बनवतोय जवळपास 31 मेला 2024ला, तर आज सध्या नीटचा रिझल्ट यायचा बाकी आहे, नंतरही तुम्ही हे बनवू शकता आफ्टर नीट रिझल्ट. आणि तसंही तुम्हाला जर उद्या 1 जूनला जर ऑफिसला यायचं असेल तर तुम्ही येऊ शकता. फक्त 8459818923 वर व्हॉट्सअपला कळवा, म्हणजे तुम्हाला डेट आणि वेळ देतो. बाकीच्यांना त्रास होणार नाही आणि तुम्हाला सुद्धा त्रास होणार नाही थांबण्याचा. बघा, जर आपण 12 नंबरला बघितलं तर migration certificate असं मांडलेलं आहे, पण यामध्ये पालक खूप कन्फ्यूज होतात. ज्यावेळेस सीट मिळते म्हणजे सिलेक्शन लिस्ट येते आणि नंतर रात्री हे PDF जवळ येतं आणि migration certificate नसतं, मग अशा वेळेस काय करायचं? तर याला जर तुम्ही काळजीपूर्वक बघितलं तर यामध्ये एक शब्द आलेला आहे if applicable, म्हणजे जर गरज असेल तर. मग याची गरज नेमकी कोणाला असते हा सुद्धा महत्वाचा प्रश्न आहे. आता हे तर झालं समजा BMS कॉलेजचं, पण असंच BDS, MBBS, BHMS सुद्धा असतं. बघा, कॉलेजचं नाव आहे Topiwala national medical college, MBBS college आहे. आणि याच्या लिस्ट ऑफ डॉक्युमेंटमध्ये सुद्धा 11 नंबरला जर का तुम्ही बघितलं तर हे migration certificate आहे आणि ब्रॅकेटमध्ये मांडलेलं आहे if applicable. तुम्ही जर कॉलेजला कॉल करून विचारलं तर कॉलेजवाले तुम्हाला व्यवस्थित या ठिकाणी मार्गदर्शन करू शकणार नाही, कारण त्यांच्याकडे त्या दिवशी खूप धावपळ असते आणि तुम्हाला ते migration certificate काय आहे तर एवढं सांगण्याचा वेळही त्यांच्याकडे नसतो. आता तुम्हाला नेमकं migration certificate आतापासून माहिती असलं पाहिजे, तुमची ऍडमिशन कॅन्सल व्हायला नको, तर यासाठीच हा एक छोटासा व्हिडिओ आहे. बघा, जर समजा आपण एक जर विचार केला तर migration certificate नेमकं कसं असतं तर ते बघा. सुरुवातीला तर स्क्रीनवर तुम्हाला सध्या migration certificate दिसतंय. आता तुमचं बोर्ड कोणतं आहे तर यावरती डिपेंड करतं, थोडंफार मॅटर चेंज होऊ शकतं. आता जर समजा तुम्ही CBSE बोर्डमध्ये असाल, मायग्रेशन आता हे जे हे सध्या पुणे डिव्हिजनल बोर्डचं मायग्रेशन आहे. आणि आता जर समजा या मायग्रेशनला जर तुम्ही बघायला गेलात, आता समजा तुम्ही अमरावतीमध्ये कोणत्या ठिकाणी नेमकं, तर यावर हे डिपेंड करतं. आणि लक्षात घ्या, मागच्या वर्षी migration certificate हे कॉलेजमध्ये आले होते, यावर्षी अजून मार्कशीट यायच्या बाकी आहे, तर त्यामुळे जर ते नाही आले मायग्रेशन तर ते कसे काढायचे, तर हे सुद्धा मी सांगतो याच व्हिडिओमध्ये. बघा, मायग्रेशन हे अशा पद्धतीचं दिसतं, हा फॉर्मॅट आहे migration सर्टिफिकेटचा. तुमच्या फाईलला हे आहे का? तुमची 12वी जर अगोदरची झालेली असेल, मागच्या वर्षीची, तर हे मागच्या वर्षी आलेले होते. तुमच्या फाईलला migration certificate आहे का, तर नक्की एकदा चेक करा. नसेल तर हा व्हिडिओ थोडा सविस्तर बघा. बघा, आता मायग्रेशन सर्टिफिकेटचा फॉर्मॅट तुमच्या लक्षात आला असेल. आता मायग्रेशन सर्टिफिकेटसाठी आता बरेच पालक असे असतात की जे खूप सहकार्य करतात. बघा, मागच्या वर्षी काय झालं की बऱ्याच पालकांकडे migration certificate नव्हतं. मग काही पालक बोर्डमध्ये गेले मायग्रेशन काढण्यासाठी आणि बोर्डच्या नोटीस बोर्डवर, म्हणजे थोडक्यात अमरावतीजवळचं, अमरावतीचं आमचं बोर्ड आहे, तर अमरावती बोर्डमध्ये गेल्याच्या नंतर त्या नोटीस बोर्डवर एक नोटीस लावली होती स्थलांतर प्रमाणपत्राची, म्हणजे मायग्रेशनचं. तर मायग्रेशन हे 10वी नंतरही मिळतं आणि मायग्रेशन हे 12वी नंतरही मिळतं. तर आपल्याला 12वी नंतरचं पाहिजे. आता बघा, यासाठी लागणारे जे डॉक्युमेंट्स आहे आवश्यक, तर सोबत कोणते नावे लागतात बोर्डमध्ये? बघा, एक तर गुणपत्रक पाहिजे, म्हणजे थोडक्यात तुम्हाला झेरॉक्स कॉपी चालतात, फक्त ते अटेस्टेड पाहिजे, आणि शाळा सोडण्याचा दाखला म्हणजे TC सुद्धा पाहिजे, ज्यावेळेस तुम्ही मायग्रेशन आणण्यासाठी बोर्डमध्ये जाणार त्यावेळेस. पण बोर्डमध्ये जायचं काम आहे का, तर याचं बोर्डमध्ये जायचं काम नाही. बघा, आता हे जे आहे ना, तर हे तुम्हाला या वेबसाईटवर ऍप्लिकेशन देऊन सुद्धा मिळते. ही बघा, ही वेबसाईट आहे आणि यासाठी तुम्हाला हे दोन डॉक्युमेंट्स लागणार आहे PDF फॉर्मॅटमध्ये अपलोड करण्यासाठी. तर तुम्ही याला PDF फॉर्मॅटमध्ये सुद्धा जे आहे तर ते अपलोड करा या संकेतस्थळावर आणि तुमचं मायग्रेशन मिळवा. त्याला यायला वेळ लागतो, तर यासाठी तुम्ही बोर्डमध्ये सुद्धा जाऊ शकता. आता आपल्याला नेमकं बघायचंय की मायग्रेशन नेमकं कुणी काढावं. तर एक लक्षात घ्या, आता समजा तुम्हाला मायग्रेशन काढायचं तर ऍडमिशन MBBS ला करायचं, BDS ला करायचं, BMS ला का BHMS ला, डिपेंड करतं की तुम्ही कोणत्या कॉलेजमध्ये ऍडमिशन करता. महत्वाचं हे लक्षात ठेवा, जर समजा तुम्ही महाराष्ट्र स्टेट बोर्डमधून 12वी केलेली आहे, तुमच्याकडे मायग्रेशन जर का नसेल, तुम्हाला जर का डीम्ड युनिव्हर्सिटीमध्ये ऍडमिशन मिळाली, थोडक्यात तुम्ही AACCCचं काउन्सिलिंग करा, तुम्ही MCCचं काउन्सिलिंग करा, तुम्हाला समजा DY Patil पुण्याचं कॉलेज मिळालं का वर्धा मिळालं का नागपूर मिळालं का मुंबई मिळालं, तुम्ही ज्यावेळेस डीम्ड युनिव्हर्सिटीमध्ये ऍडमिशन करता तर त्यांच्यासाठी तुम्हाला migration certificate द्यावंच लागतं. तर त्यामुळे तुमचं migration certificate आतापासून तयार असलंच पाहिजे मित्रांनो. आता यानंतर migration certificate तुम्हाला कुठं लागतं, जर समजा तुम्ही आउट ऑफ स्टेट ऍडमिशनसाठी गेलात तर तिकडं migration certificate घेतलं जातं. तर हे तर झालं 12वीच्या नंतरचं, म्हणजे दोन प्रकारचे विद्यार्थी त्यांना लागणारच आहे. एक म्हणजे डीम्ड कॉलेजमध्ये ऍडमिशन करणारे आणि दुसरे म्हणजे आउट ऑफ स्टेट जाणारे. 12वी नंतर जर तुम्ही हे दोन्ही कोर्स जॉईन करत असाल, डीम्ड किंवा आउट ऑफ स्टेट, तर तुमच्या फाईलला मायग्रेशन असलंच पाहिजे, त्याशिवाय होणार नाही. आता असे विद्यार्थी की ज्यांना महाराष्ट्रामध्ये गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये ऍडमिशन करायची, महाराष्ट्रामधलेच विद्यार्थी येते, स्टेट बोर्डमधून समजा 12वी केलेली आहे, महाराष्ट्रामध्येच ऍडमिशन करायची आणि एक तर प्रायव्हेट कॉलेजमध्ये करायची किंवा गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये करायची, सेमी गव्हर्नमेंटमध्ये करायची, तर तुम्हाला मायग्रेशनचं काम नाही.
आता परत एक विषय येतो की 12वी अगोदर झालेली आहे, मायग्रेशन लागेल का? तर आवश्यकता नाही, फक्त तुम्हाला डीम्ड आणि आउट ऑफ स्टेटसाठी मायग्रेशन आवश्यक आहे. पण असे विद्यार्थी की ज्यांनी फार्मसीला ऍडमिशन घेतलेली आहे, ज्यांनी BScला ऍडमिशन घेतलेली आहे, म्हणजे थोडक्यात दुसरीकडे कुठे ऍडमिशन घेतली 12वी नंतर, तर तुम्हाला मायग्रेशन काम पडणारच आहे. तुम्ही कोणत्याही कॉलेजमध्ये ऍडमिशन घ्या, मायग्रेशन लागणारच आहे. BScला ऍडमिशन असेल, फार्मसीला असेल, कोणत्याही कोर्सला जरी तुम्ही ऍडमिशन घेऊन ठेवलेली असेल तर त्या युनिव्हर्सिटीमधून तुम्हाला मायग्रेशन काढावंच लागणार. तर त्यासाठी तुम्ही थोडं तयारीत राहा. मी आत्ता जे तुम्हाला दाखवलं तर ते 10वी आणि 12वी नंतरचं जे समजा वेबसाईट होती ती होती. जर तुम्हाला डिग्रीच्या नंतरचं मायग्रेशन पाहिजे असेल तर यासाठी तुम्हाला युनिव्हर्सिटीत ते इन्क्वायरी करायची किंवा कॉलेजमध्ये करा. आणि मायग्रेशन हे तुम्हाला मिळतं, तुम्ही मायग्रेशन तयार करून ठेवा. बरेच युनिव्हर्सिटी अशा आहे की तुमची ऍडमिशन झाल्याच्या नंतर तिकडे मायग्रेशन पाठवतात, तर त्यासाठी तुम्ही आतापासून तयारी ठेवा. थांबतोय, ओके, बाय.